नमस्कार मित्रांनो, मी Prasad Maskar Explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आसपास इझिली आढळणारी टाकळा या वनस्पतीचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. या भाजीचा उपयोग आपल्याकडे पूर्वीपासून आरोग्यासाठी केला जात आहे. ही भाजी सहसा पावसाळ्यात रानात आपोआप उगवताना दिसून येते. तिची पाने थोडीशी अर्धगोलसर व गडद हिरव्या रंगाची असतात. या टाकल्याच्या कोवळ्या पानांची भाजी करून खाल्ली जाते. विशेषतः जेव्हा पावसाळा सुरुवात होतो तेव्हा नवीन नवीन जेव्हा रोपं येतात तेव्हा यांच्या पानांची भाजी करून खाल्ली जाते, कारण की नंतर जेव्हा ज-, जसं झाड मोठं होतं तेव्हा ते खूप तुरट लागतं. पण ह्या ज्या पालेभाज्या आहेत किंवा रानभाज्या आहेत त्या जरी तुरट किंवा चवीला बेचव असल्या तरी आपल्याला यांचं सेवन करायचं असतं, कारण की यांमध्ये मोठ्या प्रमाणात औषधी गुणधर्म असतात.
टाकला
ही भाजी त्वचेच्या आजारांवर अतिशय उपयुक्त आहे. खाज, पुरळ, एक्झिमा यांवर गुणकारी आहे. टाकळ्याची भाजी पचायला हलकी असते म्हणून पोटातील जंत सुद्धा ती नष्ट करते. शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करते. याशिवाय प्रतिकार शक्ती सुद्धा वाढवते. ही भाजी चवीला सुंदर असते. उकडून तिची फोडणी लावून भाजी केली जाते. काही ठिकाणी टाकल्याच्या भाजीच्या वड्या सुद्धाही केल्या जातात. टाकला ही भाजी करताना भरपूर लसूण, हिंग आणि नारळ वापरल्यास तिचा आस्वाद अधिक खुलतो.
खुलतो.
मित्रांनो लक्षात ठेवा, ही भाजी जरी खूप पौष्टिक असली तरी रोज किंवा जास्त प्रमाणात खाल्ल्यास पोटात गॅस किंवा शौचास त्रास होऊ शकतो, म्हणून हिचा वापर संतुलित करा.
टाकला ही रावा.
रानात उगवणारी एक अमूल्य देणगी आहे, प्रकृतीसाठी उपयोगी आहे. शरीरात पोषक घटक आणि औषधी गुणांनी भरलेली ही भाजी आपल्या आहारात जरूर समाविष्ट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.